सध्या मोहोळ तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी रहिवासी असेल, उत्पन्न दाखला असेल व इतर प्रमाणपत्रे काढण्यासाठी महिलांची तलाठी कार्यालय, सेतू कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. काही महिलांकडून तोंडी तक्रार येत आहे की अतिरिक्त शुल्क काही लोक आकारत आहे. तर मी या माध्यमातून तहसील कार्यालय मोहोळतर्फे सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की शासनाने ठरवून दिलेल्या शुल्कापेक्षा अतिरिक्त शुल्क कोणत्याही महिला भगिनींनी कुणालाही देऊ नये. कुणी अतिरिक्त शुल्काची मागणी करत असेल, कामाची अडवणूक करत असेल तर तहसील कार्यालय मोहोळ येथे आपण रीतसर तक्रार दाखल करावी. तसेच सर्व महा ई सेवा केंद्र, सेतू चालक व सर्व संबंधितांना याद्वारे सूचित करण्यात येतं की कोणत्याही नागरिकाकडून नियमापेक्षा अधिकचे शुल्क आकारण्यात येऊ नये. तसेच नागरिकांना प्रमाणपत्रे काढण्यासाठी सहकार्य करावं.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.